मुंबईमध्ये लोढा फाउंडेशनकडून रात्री मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी पेडर रोड इथं भेटीगाठीचा कार्यक्रम घेतला. त्यावर Aditya Thackeray आता सोशल मीडियावर ट्विट करून आक्षेप घेतलेला आहे. Aditya Thackeray आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूयात. Aditya Thackeray आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, आचारसंहितेचं उल्लंघन मंत्र्यांकडून होत असेल तर निवडणूक आयोग कारवाई करणार का? लोढा फाउंडेशनच्या वतीनं Mangal Prabhat Lodha नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याच्या हेतूनं आज भेटीगाठी घेणार असल्याचं निमंत्रण समोर आलंय. तसंच श्रीपाल नगर बिल्डिंग इथंही मीटिंगच्या निमंत्रणाची पत्रिका समोर आली. हे मतदार संहितेचं उल्लंघन आहे आणि ते थांबवलं नाही तर आम्हीही त्याच ठिकाणी भेट देऊ आणि स्थानिकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवू. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कृष्णात, आपण बघतोय Aditya Thackeray थेट इशारा देखील दिलेला आहे की आम्ही देखील तिथंच पोहोचू आणि त्यांच्यापर्यंत स्थानिकांच्या समस्या पोहोचवू. त्यामुळे जे मुलुंडला घडलं तेच आता इथं देखील घडू शकतं अशी शक्यता आहे.
शक्यता वर्तवली जाते, कारण ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जात आहेत, त्यामुळं कदाचित तिथं वादाचा प्रसंग आणि तणावाचं वातावरण निर्माण होऊ शकतो. कारण Aditya Thackeray यांनी जे दोन पोस्टर्स ट्विट केलेले आहेत, ज्या माध्यमातून Mangal Prabhat Lodha हे प्रचार संपलेला असताना देखील त्या ठिकाणी जाऊन मिटिंग घेत आहेत, कार्यकर्ते आणि तिथल्या नागरिकांशी संवाद साधत आहेत. हे आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी वाद जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण होऊ शकतो.
बिलकुल, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.